मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
प्रभाग क्रमांक 26 मधील संत शिरोमणी सावता माळी महाराज क्रीडांगणाची साफसफाई करावी, नागरिकांची मागणी. नाशिक महापालिकेच्या वतीने प्रभाग क्रमांक 26 मधील म्हाडा परिसरात नागरिकांच्या सोयीसाठी संत शिरोमणी सावता माळी महाराज क्रीडांगणाची उभारणी करण्यात आली होती. नागरिकांना व्यायामासाठी जॉगिंग ट्रॅक, ग्रीन जिमची उभारणी महापालिकेच्या वतीने करण्यात आली आहे. मात्र सध्या या गार्डनमध्ये गवताचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या गार्डनमधील गवतामुळे डासाचे प्रमाण वाढले आहे. या गवतामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या गार्डनची त्वरित साफसफाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.